नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. डॉक्टर सौ पूनम सतीश पाटील यांच्या स्वामिनी फर्टीलायझर सेंटर देवपूर धुळे येथे स्त्रीबीज गोठवणे या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला एका सदुष्ट बालिकेचा जन्म झाला. स्वामिनी फर्टिलायझर लिमिटेड सेंटर येथे अपत्यहीन दाम्पत्यासह साध्या उपचारांची सुविधा एकाच छताखाली आहे, असे डॉक्टर सौ पूनम सतीश पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आवाहन केले आहे. गेल्या बावीस वर्षापासून अपत्यहीन दाम्पत्यांना सेवा देत आहोत. स्त्रीबीज गोठवण्याच्या तंत्रज्ञानाने एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी अठ्ठावीसशे ग्रामच्या गोंडस बालिकेने जन्म दिला आहे. हे बाळ धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातील पहिले बाळ आहे. स्त्रीबीजे गोठवून दोन महिन्यानंतर त्यावर गर्भहत्या शस्त्री स्त्रीच्या गर्भाशयात सोडले जाते. या अत्याधुनिक I T I V F ICSI embryo cryopreservation गर्भ गोठवणे सर्वात प्रगत व latest treatment Swamini fertilizer and test tube baby centre या ठिकाणी उपलब्ध आहे, असे आवाहन डॉक्टर सौ पूनम सतीश पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन केले आहे.
माझे स्वामिनी फर्टिलिटी आणि टेस्ट बेबी सेंटर हे मयूर कॉलनीमध्ये धुळे येथे आहे. आज तुम्हाला सांगायला खूप आनंद होतो की आपल्याकडे अगदी साध्या ट्रीटमेंटपासून अत्याधुनिक ट्रीटमेंटपर्यंत अपत्यहीन दाम्पत्यांचे उपचार करून अनेक लोकांना बाळांचा आनंद मिळाला आहे. पण आज अति अत्याधुनिक ट्रीटमेंट जे असते, जे आपण स्त्री बीज गोठवून दोन महिन्यानंतर त्याच्यावर इक्सी ट्रीटमेंट करून त्याचं बाळ एकवीस नोव्हेंबरला एक सुदृढ अठ्ठावीसशे ग्रॅमची बालिका जन्माला आली. हे सायन्सचा एक माणसाला दिलेला एक वरदान मला वाटतं आणि हे सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. लोकांना त्यांना त्यांना हे माहिती नसतं पेशंट्सला की आपल्याकडे ह्या सगळ्या सुविधा असतात किंवा अशा प्रकारे बाळं होतात. लोक थोडीफार ट्रीटमेंट घेऊन, गोळ्या औषधं घेऊन नाही झालं बाळ तर निराश होऊन घरी थांबून काहीही होत नाही. पुढच्या पुढच्या ट्रीटमेंट्सनी खूप म्हणजे अगदी बोटावर मोजण्या इतक्या लोकांना होत नाही असं असं आहे. अदरवाईज सगळ्यांना बाळं होतात. इतक्या अनेक प्रकारच्या उपचार पद्धती आहेत, इतक्या अत्याधुनिक उपचार पद्धती आता अवेलेबल आहेत. त्याचा सगळ्या पेशंटनी खरंच म्हणजे करून त्या ट्रीटमेंट्स करून बाळ होण्यासाठी निराश न होता आपलं जीवन आनंदित करून घ्यायला पाहिजे, अशी माझी खूप कळकळीची विनंती आहे. Thank you.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.